धरली.
अरे धरली का? अरे हो, ते धावा जाईल धावा जाईल धावा जाईल धावा. जबरदस्त, खूपच मोठा आहे रे. दाखव एक मिनिट.
मेल मेल
ते मेले ती फिमेल आहे का वगैरे?
मेले फी मेले.
काय माहित.
नाही.
पळा जाते बघा, दिसणारच आपल्याला.
नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आणि नऊ वाजून पंधरा मिनिटं झालेत मित्रांनो, आणि आपण आत्ता रात्री चाललोय डोंगरावर खेकडे पकडण्यासाठी, किरवे पकडण्यासाठी. मुठे पण बोलतो आपण त्याला. आणि मित्रांनो खरं तर हे पहिल्या पावसातील किरवे आहेत, मुठे आहेत. आणि आत्ता जस्ट पाऊस म्हणजे चालू झाला, एक पंधरा दिवस झाले पाऊस येतोय जातोय, पाहिजे असा पाऊस झाला नाही आणि किरवेची अशी धावं वगैरे भरली नाही पाण्याने. आणि पाण्याने जर धावं भरली तर मग मित्रांनो ते असे पाऊस पडल्यावर वरून पण निघत नाहीत बाहेर, पण अजून भरले नाही त्यामुळे निघ निघतात भरपूर सारे किरवे. तर आपण चाललोय, माझ्यासोबत साहिल पण आहे, हे बघा आर्यन पण आहे, तर दोघं पण निघालेत. बाबा नाईंचं जेवण चालू आहे बघा इकडं रात्रीचं. आता बघा आई म्हणते माझ्याकडे दाखवू नका. तर चला आपण आता निघूया या ठिकाणाहून. आणि हे बघा आर्यन आणि स साहिल दोघंही निघालेत. पिशवी घे ना हातामध्ये. बघा बॅटरी वगैरे घेतली, माझ्याकडे एक बॅटरी आहे. आणि हो का पिशवी घेतली आपण. आता बघूया पिशवी भरते की किती भरते, किती किरवे आपल्याला भेटतात, मोठे भेटतात. आणि फायनली मित्रांनो पहिलाच किरवा आपल्याला भेटलेला आहे. आणि हे बघा आर्यननी पकडलाय. साईज थोडीशी छोटी आहे पण ठीक आहे, बऱ्यापैकी आहे, म्हणजे मोठा आहे तसं पण आहे की नाही.
बरोबर
हां हे बघा पहिलाच किरवा आहे आणि पोत्यामध्ये पहिलाच किरवा पडतोय आपला. आणि चला खरं तर बोहनी झाली, बोहनी बरोबर.
बोल का
तर मित्रांनो खरं तर पाऊस उघडलाय आणि आपण तसंच चाललोय. पाऊस पडायला लागला की खूप सारे किरवे निघतात. आपण पावसाची वाट बघणारच आहे, पण पुढं बघत बघत जाऊया. आर्यनला तिकडं चिंबोरी भेटली ना रे, चिंबोरी की काय आहे, त्याच्या हात अजून अडकलाय, काढ की वरती.
वाटत धरलाय तिथं. धरली.
अरे धरली का? अरे हो, ते धावा जाईल धावा जाईल धावा जाईल धावा जाईल.
नाही, धावत नाही जाणार.
वाव किती मोठी आहे बघा मित्रांनो.
पोतडी कर.
आणि हात पकडला होता आर्यनचा.
आईला नाही, आईला लय चावलेला.
जबरदस्त साईज आहे, जबरदस्त, खूप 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 मोठी आहे रे, खूप मोठी आहे.
सोड, पकडतो. धर, सोड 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 सोड.
बघ किती मोठी आहे, आहे कशी करते बघ, दाखव दाखव.
धर. मोठी खेकडे चांगली.
बघ खेकड आहे खेकड.
आईला खेकडे भेटली एकदम जबरदस्त.
ह्या नदी हे खरं तर झऱ्यांना वगैरे भेटतात नाही का, झुऱ्यांना खेकडी. आणि आपल्याला ही भेटली इकडे वावरांमध्ये भेटले बघा.
आमच्या वावरांमधूनच
पोतडा.
पोताडा कुठे ते पोता दिला, दुसरं जायचं निघून.
जबरदस्त पडलं.
एवढा गेला हात माझा आतमध्ये जाता जाता.
जबरदस्त रे. हो का, याने हात बघा अर्धा कोपरापर्यंत हात घातला होता चिंबोरी पकडायला. दुसरी चिंबोरी, चिंबोरी नाही नाही पकड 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 पकड, जाईल जाईल.
हा चिंबोरी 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 हे बघ, पाण्यात आहे, पाण्यात आहे, नाही जाणवते.
हां हे का पाण्यात धाव नाही, छोटी आहे, साईज लहान आहे, पण चिंबोरीच भेटली.
पाण्यात होते. दा लहान चिंबोरी आहे पण
आणि हे चिंबोरी मित्रांनो पाणी साचलंय ना त्याच्यामुळं हे आपल्याला वावरामध्ये पण भेटतं.
त्याच्यामुळं
ते पहिले वावरातनं फिरूया आणि नंतर किरवे पकडायला वरती जाऊ, कारण डोंगराला किरवे भेटतात आणि वावरातनं चिंबोरे भेटतात ज्या ठिकाणी पाणी साचले त्या ठिकाणी. आणि खरं तर मित्रांनो पावसाची खूप वाट बघतोय आपण आणि पाऊसच उघडून गेलाय आणि हवा सुटली आहे, पाऊस येतो की नाही काय माहिती नाही. आणि डोंगर चढायला तर आपण चालू केले. हे बघा धुकं पण खूप पसरलंय आणि पाऊस गेलाय. पुढं पण बॅटऱ्या चमकतात. आपल्या अगोदर पण माणसं गेलेत वरती पुढं. तर आपण आलोय वाघोबाच्या डोंगरावर आणि वाघोबाच्या डोंगरावर अजून चालतोय, अर्ध्या रस्त्यामध्ये आलोय, अजून वरती चालत चालत जाणार आहे. आणि आर्यन लांब नको जावा, नाहीतर हा आपण जर लांब लांब गेलो तर आपणच एकमेकांना भेटायचं नाही, एवढं धुकं पसरलंय मित्रांनो. आतमध्ये धावामध्ये हा.
पिल्ला म्हणजे लई मोठी किरवीन असणार याच्यात ना क्या.
आणि बघ छोटे छोटे पिल्ल, किरवीन असेल किरवीन हे बघ.
किरवीन असणार आहे किरवीन. पिल्ला काढू वर आले का?
आणि पाऊस यायला थोडी रिमझिम चालू झाली आहे. आणि टोपी बघा, टोपी घालायची बोलतोय, मला वाटलं खरंच टोपी आणली की काय, तरी टोपी नाही, प्लास्टिकची थैली आहे.
नाही नाही, प्लास्टिकची टोपी या.
हा ही किचनमध्ये वापरतात तसली गेली बघा त्यांनी. आणि पकडून देई ना, दाखव दाखव दाखव.
पकड दे नाही.
अहो <laughs> चावल चावल बरं का, धावत जाईल. पहिलाच किरवा लागलाय मित्रांनो डोंगरावर आल्यावर. अर्धा तास फिरत होतो, थोडासा पाऊस यायला चालू झाला आणि त्यामुळंच बघा किरवा निघाले. दाखव एकदा जवळून, बघा किती मोठा आहे, जबरदस्त साईज आहे.
वाईट वाला नारा किरवा.
आणि मित्रांनो थोडं थोडा पाऊस तर आलाय, पण धुकं एवढं पसरले ना खतरनाक, तर काहीच दिसत नाहीये पुढं. होय नाद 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 भाई, जबरदस्त जबरदस्त, खूपच मोठा आहे रे.
जबरदस्त.
दाखव एक मिनिट. हा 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 हा. आणि चौका चारा घेऊन चाललाय हा, खूप मोठा आहे.
शिंगडा बघा शिंगडा.
अरे नाद शिंगडे, टाक चल भाऊ, खरं खरं जबरदस्त आहेत रे वरती.
मामा एवढलं मोठं वर साईज.
हा ना, दोन दोन. आई रे बापरे, आर्यनला भेटलेत. दाखव दाखव दाखव.
बाने चालले का?
आई हो का कसे, थांब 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 थांब,
आईला भांडणं चालेल भांडणं.
हा, नाही नाही ते नाही बाने झालेले
भांडणं झालेत ना. हम्म बघा केवढा मोठे मोठे किरवेत.
भांडणं चाललेली वाटतं. मेल मेल
ते मेले ती फिमेल आहे का बघ रे.
मेले ते मेले,
काय माहित.
नाही मेले दोन्ही बांधणं चाललेले ते.
दोन्ही मेले. हा दोघांना दोन भेटलेत मित्रांनो. आणि खूप मोठी मोठी साईज आहे आणि शेजारी शेजारीच होते. आणि गाईज आपण तर चाललोय, पण आपला रस्ता चुकलोय आपण. आणि भेटले का काय त्याला किरवा? अरे बापरे, रस्ता चुकलाय, पण साहिलने किरवा पकडलाय
पिशवी कोण राहिले
बघा, डायरेक्ट धावातनं पकडून काढलाय. हाय साईज ठीक आहे म्हणजे.
तिथं होतं का?
तर रस्ता चुकलो आपण, शोधतोय कारण की लाईट पण गेली आणि आपण लाईटीच्या अंदाजानुसारच वरतून डोंगरावरनं फिरत होतो आणि धुकं जास्त झाल्यामुळं आपण चालत चालत कुठं आलो हेच कळत नाही. दाखव रे साहिल. आणि त्याने बघा कसं दडपून धरलं. हा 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 हा. आणि बघा हे धाव त्याचं, अरे बघ किती मोठं आहे.
गावापाशीच होतं जा.
धर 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 धर. आणि माती खातोय का काय? <laughs> नाही नाही नाही, चारा आहे चारा आहे बरं का त्याच्या ह्याच्यात बघा.
नाही नाही, माती नाही, गवतच. हम्म.
आणि हे बघा घरापाशी आलोय आणि आर्यन सोबतच दोन घेऊन आलाय. आमच्या पाठी होता, त्याला दोन भेटले. आम्ही पुढं पुढं आलतो, म्हटलं भेटणार नाही, पण त्याला दोन भेटले. आणि तसे बऱ्यापैकी आपण पकडले असणार, कमीत कमी वीस पंचवीस किरवे पकडले असतील आहे ना रे.
हा ठीक आहे.
आणि खेकडी पण चार खेकडी आहेत. आम्ही बी चुकलेलो, तिकडे खरुशीला उतरलो.
आम्ही कर्जीला उतरलो.
हा ना, त्या साईडला तिकडे रस्त्यालाच निघालो.
आमच्या पण
हा ना, दाखवा किती भेटलेत.
थोडं खेकडे एक भेटले.
हां, किरवे आहेत ना हे?
इकडे मामा
हे थोडं भेटले.
खेकडे चांगले दणके भेटल्या.
हां, खेकडी भारी. तुम्हाला दाखवा किती भेटले. हां, याच्यामध्ये आहेत भरपूर बघा, खूप सारे.
हम्म.
म्हणजे पूर्ण डोंगरावरचे आपण सर्वांनी एवढे किती पकडले.
आलं म्हणजे कोथळी आणल्या. <laughs> थोडे
<laughs>
आम्ही पार वाघोबाला दर्शन करून.
हा ना. आणि बघा जे आपल्या पुढं जे माणसं होते पकडायला, हे सगळेजण चाललेत आता घरी. आपण पहिल्यांदा आलो त्यांच्या अगोदर आणि नंतर ते बघा गेले घरी. तर <laughs> चला आपण पण आता आवरून घेऊया. फायनली मित्रांनो आपण पिशवी तर आतमध्ये आणली इथं अंगणामध्ये आणि टप वगैरे घेतलाय वाचायला. आणि रात्रीचे वाजलेत बारा वाजून नऊ मिनटं झालीत बघा. आणि आपण आता हे किरवे सगळे खेकडी आणि किरवे डोंगरावरचे ओततोय आपण याच्यामध्ये बघा, टपामध्ये पोत्यामध्ये आणलेले. पळा जाते आता बघा, दिसणार आपल्याला आणि घेऊन निघणार आहेत. अय, आदळली तीन. वा.
बरं का?
आणि चिंबोरी बघा किती मोठी आहे, जबरदस्त साईज आहे, जबरदस्त साईज आहे, जबरदस्त.
ते काय पाणी आणतात व्हायचं.
थोडं पाणी आपण टाकले त्यामध्ये जेणेकरून ते धुवून निघतील आहे का नाही रे, आणि स्पष्ट आपल्याला दिसतील.
हा.
किती तरी मोज बरं एकदा पाणी काढतो का?
बरं का, जरा पाणी कमी कर दिसत आहे.
हां बघा पाणी कमी करतोय. चावल बरं का, चावल बरं का, चावल बरं का.
चिंबोरी बघ अरे याच्यात त्या
हम्म. किती किती मोज आहे तसं.
मोजू.
हम्म.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकवीसच.
खालच्या वार खाऊन बघा.
चिंबोरी धरून का?
हा, चिंबोर आहे खेकडी.
हां, तर मित्रांनो याच्यामध्ये दोन कालवण तर आरामशीर होतील आहे का नाही?
हा दोन कलर ना
हां, चिंबोरीनं डायरेक्ट दुसऱ्या खेकड्याचा हे जे- काय रे याला बोलतात, पाकोडीच पकडलेली बघा चिंबोरी, चावली, फोडले डायरेक्ट त्याला बघा, आणि सोडत पण नाही.
पाकडी ताकद लय.
हां. तर हे बघा मित्रांनो आर्यन किरवे सगळे पिशवीमध्ये भरतोय आणि बांध आपण बांधून ठेवणार आहे, कारण की ते जे मोठे असतात ते बारक्यांना असे फोडतात आणि ते मरून जातात. त्यामुळे मित्रांनो ते जिवंत राहावेत त्यासाठी आर्यन त्यांना पिशवीमध्ये असे बांधून ठेवणार आहे, आहे का नाही? हे बघा पूर्ण फिरायला लागले खाली.
थंड लागले या बा.
तर फायनली मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी स्टॉप करूया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण ह्याच खेकड्यांची रेसिपी दाखवणार आहे, किरव्यांचं कालवण वगैरे कसं बनवलं जाते. आपल्या घरामध्ये तर कोण खात नाही आहे, पण आर्यनच्या इथं खातात, तर आर्यनची मम्मी वगैरे कोणतरी बनवून दाखवल की गावाकडे आपल्याकडे कसं बनवलं जाते.